हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी पूजा आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की meeshoवरून तुम्ही meeshoला टाईप करून कसं मार्केटिंग करू शकता, प्रोडक्ट सेलिंग कसं करू शकता. आत्ता कसं विशलिंक थ्रू meesho भरपूर पाचशे सबस्क्राईब झाल्यानंतर किंवा मग हजार फॉलोअर झाल्यानंतर इन्स्टावर तुम्ही अर्निंग करू शकत होता. तर आता meeshoनी तो प्लॅटफॉर्म म्हणजे तुमच्यासाठी असा प्लॅटफॉर्म ओपन केलेला आहे की तुम्ही तुमचे हजार सबस्क्रायबर समजा फॉलोअर नसतील आणि पाचशे सबस्क्रायबरही नसतील तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही स्वतः तुमचे शंभर शंभरपेक्षाही कमी फॉलोअर्स असतील आणि तुम्हाला बाबा प्रोडक्टचं अफिलिएट मार्केटिंग करायचं तर ते तुम्ही करू शकता. तर ते कसं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमचा चेहरा न दाखवता मार्केटिंग करायची तर ती मार्केटिंग तुम्ही कशी करू शकता, म्हणजे फक्त प्रोडक्ट कसं दाखवायचं पण तेही रील्सच्या मार्फत कसं दाखवायचं तेही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला एक चांगली माहिती आहे. ज्यांना work from home करायचंय त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या लेडीजला असं वाटतं की घरून काहीतरी केलं पाहिजे, पैसा इन्व्हेस्ट न करताही तुम्ही ह्या ॲफिलिएट मार्केटिंग मधून पैसे कमवू शकता. meeshoच्या ॲप थ्रू ही सगळी माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन असेल तर बेल आयकनला क्लिक करा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती म्हणजेच work from home, वेगवेगळ्या प्रकारचे वर्क फ्रॉम होमचे डिटेल्स मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर नक्कीच बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुगल क्रोमवर जाऊन टाईप करा meesho affiliating marketing. सर्चमध्ये पहिलं दिसेल meesho affiliate programme, त्याला क्लिक करा. तुम्ही meeshoच्या प्लॅटफॉर्मवर जाल. पाहू शकता तुम्ही meeshoच्या प्लॅटफॉर्मवर गेल्यानंतर तुम्ही कशी कमाई कराल याचं पूर्ण बायफर्केशन त्यांनी दिलेलं आहे. त्यावर जॉईन the प्रोग्रामला क्लिक करायचं आहे. ज्या मोबाईल नंबरने तुम्हाला काम करायचंय त्याला सिलेक्ट करून व्हेरीफाय होतो. ही अशी विंडो तुम्हाला दिसेल. वरच्या कोपऱ्यात क्रिएट ॲफिलिएट लिंक असे दिसेल. याला तुम्ही इन्स्टा अकाउंटही क्रिएट करू शकता. माझं ऑलरेडी क्रिएट केलेलं आहे, ते वर दिसत आहे तुम्हाला. तर तुम्ही तुमचा इन्स्टाचा अकाउंट ह्याला क्रिएट करू शकता. क्रिएट ॲफिलिएट लिंकवर क्लिक करून तुम्हाला आत जायचं आहे.
क्लिक करायचं आहे. यात तुम्हाला select from your order, select from your wish list आणि पेस्ट प्रोडक्ट लिंक असं दिसेल. मी विश लिस्टचा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे आणि त्यातनं मी विश लिस्टमध्ये जे प्रोडक्ट ॲड केले त्याचे दोन लिंक कॉपी केलेले आहेत, म्हणजे ते सिलेक्ट केलेले आहेत प्रोडक्ट. दोन्ही प्रोडक्ट सिलेक्ट करून आपल्याला लिंक क्रिएट करायची आहे. लिंक क्रिएट केलेली आहे. आता तुम्हाला यात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सिलेक्ट करायचा आहे. तर जर तुम्ही यूट्यूब क्रिएटर असाल तर यूट्यूबची ली व्हिडिओ तुम्ही याची बनवली असेल तर यूट्यूब सिलेक्ट करा. फेसबुकवर व्हिडिओ बनवले असेल तर फेसबुक सिलेक्ट करा. मी आता याची व्हिडिओ बनवलेली नाहीये, तर मी इन्स्टा स्टोरीला फक्त ही लिंक टाकणार आहे किंवा व्हॉट्सअपला टाकणार आहे. तर इन्स्टा स्टोरीला क्लिक करून मग कंप्लीट केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही लिंक कॉपी झाली. ही लिंक कॉपी करायची आहे आणि लिंक तुम्हाला आपल्याला व्हॉट्सअपच्या स्टेटसला आता ही पेस्ट करायची आहे. तर तुम्ही अशी लिंक बनवून व्हॉट्सअप स्टेटस, इन्स्टा स्टोरी कुठेही टाकू शकता. तुमच्या फ्रेंड्सलाही शेअर करू शकता ह्या लिंक तुम्ही. तर मी आता ही व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवत आहे. कॉपी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता व्हॉट्सअपला हे ठेवल्यानंतर प्रोडक्टची माहिती प्लस फोटो सुद्धा दिसत आहे. प्रोडक्ट एकदम चांगल्या प्रकारे इथं दिसतं. पाहू शकता तुम्ही की प्रोडक्टची लिंक आपल्याला दिसत आहे. यूट्यूब क्रिएटर आहे. माझ्या स्वतःच्या प्रोडक्ट रिव्ह्यू व्हिडिओ मी बनवते. तुम्हाला जर तुमचा चेहरा दाखवायचा नाही आणि प्रोडक्ट खरेदीही करायचं नाही तरीही तुम्हाला मार्केटिंग करून अर्न करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला ग्रोक हे ए I app download करून घ्यायचं आहे. ग्रोक हे ॲप ए I फीचर्सने बनलेलं आहे, ज्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज तयार करू शकता आणि त्याच्याप्रमाणे रील बनवून तुम्ही इन्स्टा, फेसबुक कशावरही त्या रील तुम्ही शेअर करू शकता. त्यामुळे तुम्हाला प्रोडक्ट परचेस करायची गरज नाही आणि रील बनवायची गरज नाही. ए आय मार्फत तुम्हाला मिळतं. तर आता तुम्हाला जायचंय meeshoच्या ॲपवर, तुम्हाला प्रोडक्ट सिलेक्ट करायचंय आणि त्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर व्यवस्थित क्रॉप करून इमेज तुम्हाला ती सेट करायची आहे. तुम्ही तिथंच एडिट करू शकता आणि क्रॉपही करू शकता. पाहू शकता मी हे एडिट करून घेतलेलं आहे. एडिट केल्यानंतर इमेज परत तुम्हाला जायचंय ग्रोक ॲपवर.
ग्रोक ॲपवर हे खाली जी इमेज दिसते त्याला क्लिक करायचंय. तिथं जाऊन तुम्ही आत्ता जी क्रॉप केली इमेज ती सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि कमांड द्यायची आहे की व्हिडिओ करा म्हणून. तर पाहू शकता तुम्ही की व्हिडिओ जनरेट होत आहे. एक दहा पंधरा सेकंदाच्या आत ही व्हिडिओ तयार होते. तुम्ही बाजूला पाहू शकता पर्सेंटेजमध्ये की व्हिडिओ आपली तयार होत आहे. तर व्हिडिओ खूप छान प्रकारे तयार होते. अशा प्रकारे तुम्ही मार्केटिंग करू शकता प्रोडक्टची. तुम्हाला रील बनवायची गरज नाही, प्रोडक्ट पण विकत घ्यायची गरज नाही. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ खूप छान बनलेली आहे, खूप मस्त अशी व्हिडिओ बनलेली आहे. ही तुम्हाला इथं डाउनलोड करायची आहे. डाउनलोड करून घेऊन व्हिडिओ तुम्ही इन्स्टा, व्हॉट्सअप कुठेही रीलमध्ये टाकू शकता तुम्ही आणि त्याचबरोबर प्रोडक्टची लिंकही शेअर करू शकता. तर आता ही आपल्याला इन्स्टावर रील बनवायची आहे. तर इन्स्टावर रील बनवण्यासाठी सगळ्यात पहिली गॅलरीमध्ये आली का व्हिडिओ पाहायची, मग इन्स्टावर जायचं आहे आपल्याला. इन्स्टावर गेल्यानंतर तुम्हाला बनवायची आहे रील, क्रिएट रील म्हणायचं. ही व्हिडिओ घ्यायची. व्हिडिओ घेतल्यानंतर त्याला लागणारे सगळे एडिट्स, टेक्स्ट काय तुम्हाला घ्यायचे, स्टिकर, थंबनेल जे काय असेल ते सगळं घेऊन ही व्हिडिओ एडिट करायची आहे. आणि एडिट करून तुम्हाला काय पाहिजे टायटल, ते टायटल द्या. मी गॉर्जियस साडी म्हणून टायटल दिलं होतं, तर तुम्ही हवं तेच टायटल टाकू शकता. जसं प्रोडक्ट आहे तसं टायटल टाका आणि रील शेअर करा. तर रीलचे जेवढे एडिट्स आहेत ते तुम्हाला माहीतच असतील जर तुम्ही इन्स्टा यूज करत असाल तर. तर त्या प्रकारे रील बनवायची आहे. इन्स्टावर रील कशी बनवायची किंवा व्हिडिओ कसा एडिट करायचा ह्याचा माझा व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यासाठी meeshoसाठी व्हिडिओ कसा एडिट करायचा माझी एक व्हिडिओ आहे, ती नक्की पहा. तर तुम्ही सिलेक्ट करा स्टेट, तुमचं सिटी सिलेक्ट करायचे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ॲड ए I label हे ऑन करायचं इथं, कारण हे ए आयने बनवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठे कुठे हे देऊ शकता, फेसबुकला, परत फेसबुक पेज, इन्स्टा स्टोरी, सगळीकडे तुम्ही हे ऑटोमॅटिकली शेअर करू शकता. तुम्हाला याला गाणं द्यायचं असेल तर ॲड व्हॉइसला क्लिक करून तुम्ही ह्या व्हिडिओला गाणंही लावू शकता किंवा स्वतःचा आवाज देऊन ही व्हिडिओ अजून अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. असं व्यवस्थित एखादं म्युझिक लावून तुम्ही ही व्हिडिओ इन्स्टावर शेअर करायची आहे. मी व्हिडिओ इन्स्टावर शेअर केली आणि पुन्हा meeshoच्या ॲपमध्ये send product to D M ला क्लिक करून ही जी बघा आता मी व्हिडिओ शेअर केली इन्स्टावर दिसतीये ती व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायची आणि जो आपण विशलिस्टमध्ये ही साडी ॲड केली ती घेऊन कंप्लीट करायची लिंकची प्रोसेस. ही कंप्लीट झाली की उद्या तुमच्या इन्स्टावर कोणी डी एम किंवा प्राइस प्राइस पी पी असं कमेंट केलं तर आपोआप त्यांना लिंक मिळेल. आता हे परफॉर्मन्सवर क्लिक केलं की तुम्हाला किती तुमच्या क्लिक झालेत, किती ऑर्डर्स मिळालेत, हे सगळं ह्याच्यामध्ये दिसतं. त्याचबरोबर परफॉर्मन्समध्ये तुम्हाला सगळं दिसतंच. त्याचबरोबर पेमेंटचं ऑप्शन आहे बाजूला, त्याच्यामध्ये तुम्हाला किती कमिशन मिळालं, काय कमिशन मिळालं ह्याची पूर्ण माहिती दिसते. meesho एकवीस दिवसांनी तुमचं पेमेंट रिलीज करत असतं, तर त्याप्रमाणे तुमचं कमिशन तुम्हाला दिसतं. त्यासाठी बँक डिटेल्स तुम्हाला साइन अप करताना ऍड करावे लागतात. सीझन प्रमाणे किंवा ट्रेंडिंगनुसार जर तुम्ही प्रोडक्ट विकलं तर यातून तुम्ही छान पैसे कमवू शकता. होपफुली व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वतः अर्निंग करू करायला सुरुवात कराल. ज्यांना वाटतंय की बाबा काहीतरी घरनं चालू करायचंय तर त्यांच्यासाठी खूप छान ऑफर आहे, त्या महिला करू शकतात. महिला नाही, हे पुरुषही चालू करू शकतात. असं काही नाहीये की तुम्ही एक पॅसिव्ह इन्कम सोर्स म्हणूनही काम हे चालू करू शकता. तर मीही अशाच व्हिडिओ बनवून प्रोडक्ट सेल करायचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला होपफुली महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay happy and stay healthy. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.